नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सोशल मिडीयावर बदनामी केल्याप्रकरणी अज्ञातावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा. इंस्टाग्राम व स्नॅपचॅटवर बनावट खाते तयार करून त्यावर अल्पवयीन मुलींसह महिलेचे फोटो अपलोड करून त्याची नाहक बदनामी केल्याप्रकरणी एकावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद पीडित मुलींनी दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, फिर्यादी ही अल्पवयीन असून कोणीतरी अज्ञाताने फिर्यादीसह तिच्या चुलत बहिणीचे इंस्टाग्राम व स्नॅपचॅटवर बनावट खाते उघडून त्यावर फिर्यादी, तिची बहीण, चुलत बहीण आणि आईचे फोटो उपलब्ध करून ते टाकले आहे. त्याचबरोबर त्यांची नाहक बदनामी करणारा मजकूर प्रसिद्ध केला. ही बाब फिर्यादीच्या काही नातेवाईकांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आली. याबाबतची माहिती फिर्यादीस दिली. त्यानंतर शिवाजीनगर पोलिसात अज्ञाताविरुद्ध लैंगिक अपराधापासून बालकाचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा कलम आठ बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार करीत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.